काळामध्ये प्रथा होती.
काय होती?
कुणाला 5, कुणाला 6, कुणाला
7 तर कोणाला डझन डझन एखादी डुकराची पिळगी राहिल्याने राहत होती पहिलं.
तरी सुद्धा त्या माता माऊलीला 1 रुपयाची गोळी नव्हती.
नव्हती नव्हती.
कसलं इंजेक्शन नव्हतं.
नव्हतं.
पण आता एक जर लेकरू आताच्या माता माऊलीला झालं,
आता जर एक लेकरू झालं ते प्लास्टिकचं आता नेल ते बघा दोघांच्या दिव्यापाशी कसं जमा झालं तसं एका लेकरात तोंड हुलाले.
आणि तुम्हाला 5-25 पाहिजे.
होय.
त्या भक्तानं तसा नवस केला नाही.
हा.
देवी अन्न दे कन्न दे व उषा कारण 5 पुत्र दे.
आहे.
हरिउत्सवाचा गोंधळ घालू.
गोंधळ घालू.
जे काही गोंधळ जे काही सवासणी आहेत
या गजमंडपामध्ये पुरता म्हणून नवस केल्या देवा.
पुरता नाही, त्यांची पूजा करू म्हणलेलं आहे.
ना आम्ही दोघं हिंगा ह्याच्यामध्ये बसल महाराज, तुम्ही बसणार नाही ह्याच्यात.
कुठं
हो काही बारीक बांधल्यात बघा
ते दोन देवाची वटी आहे ती.
ना, आम्ही बसल त्याच्यामध्ये पण तुम्ही बसणार त्याच्यात.
दोन्हीच्या मध्ये बसू मला का रे?
हा जमते की. हा
त्यांची पूजा करू म्हणलेला आहे.
हा
म्हणून अंबाबाईचा घट मांडलेला आहे, अंबाबाईची पूजा मांडलेली आहे.
मांडलेला आहे, पूजा मांडलेली आहे महाराज.
तर अंबाबाई या गोंधळाला कशी आली?
कशी आली म्हणावं?
अरे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग. अरे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग. अरे गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग. गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
अरे भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
आयानो बायानो द्या ग तिचा तिला मान.
आयानो बायानो जगतीचा तिला मान,
आयानो बायानो द्या ग तिचा तिला मान.
आयानो बायानो जगतीचा तिला मान.
तिचा तिला मान, मग भरला कुंकवान. तिचा तिला मान, मग भरला कुंकवान.
अन भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
हो हो. कमळाच्या तालावर देवीला खेळू द्या.
कमळाच्या तालावर देवीला खेळू द्या.
कमळाच्या तालावर.
कमळाच्या तालावर.